बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरणानंतर झालेल्या निर्घृण हत्येने अजूनही लोकांच्या मनात धसका घेतला असतानाच आता अहिल्यानगरमध्येही तसाच एक संतापजनक प्रकार समोर आला आहे. एका तरुणाचे भर दिवसा अपहरण करून क्रूरपणे हत्या करण्यात आली. त्यानंतर पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह डोंगरात जाळून टाकण्यात आला. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलिसांनी नऊ आरोपींना अटक केली आहे, पण अजूनही अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. चला, ही घटना नेमकी काय होती, पोलिसांनी कोणत्या आरोपींना अटक केली याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. ही घटना घडली बावीस फेब्रुवारी रोजी. एकोणीस वर्षीय वैभव शिवाजी नायकोडी, राहणार ढवणवस्ती, तपोवन रोड, सावेडी हा युवक आपल्या घराजवळील सलूनमध्ये केस कापण्यासाठी गेला होता. मात्र बराच वेळ झाला तरी तो घरी परतलाच नाही. त्याच्या आईने तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार केली, कारण केस कापण्यासाठी गेलेला तिचा मुलगा घरी परतलाच नव्हता. पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल केला आणि तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांनी प्रथम चार आरोपींना अटक केले. अनिकेत उर्फ लपका विजय सोमवंशी, वय तेवीस, राहणार M I D C Navnagapur. Sumit Balasaheb Thorat, वय चोवीस, राहणार गजानन कॉलनी नवनागापूर. महेश मारुतीराव पाटील, वय सव्वीस, राहणार शिवाजीनगर नवनागापूर. नितीन उर्फ निशिकांत अशोक नवरे, वय पंचवीस, राहणार गजानन कॉलनी नवनागापूर. चौकशी दरम्यान त्यांनी सांगितलेले की आम्ही वैभवचे अपहरण केले, पण तो आमच्या तावडीतून पळून गेला. मात्र पोलिसांना हा जबाब संशयास्पद वाटला. त्यामुळे पोलिसांनी पुन्हा शोधाशोध सुरू केली आणि त्यानंतर तपास करत संपूर्ण परिसर पोलिसांना पिंजून काढला. त्यानंतर संशयितांकडून मिळालेल्या माहितीवरून आणखी पाच जणांना अटक करण्यात आली. विशाल दीपक कापरे, वय बावीस, राहणार चेतना कॉलनी नवनागापूर. विकास अशोक गव्हाणे, वय तेवीस, राहणार वडगाव गुप्ता. करण सुंदर शिंदे, वय चोवीस, राहणार शिवाजीनगर नवनागापूर. रोहित बापूसाहेब गोसावी, वय वीस, राहणार गजानन कॉलनी नवनागापूर. स्वप्नील रमाकांत पाटील, वय तेवीस, राहणार साईराज नगर नवनागापूर. या आरोपींनी अखेर कबुली दिली. हा गुन्हा जुन्या वादातून केला होता. वैभवची हत्या कशी करण्यात आली? स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी या घटनेची माहिती दिली. यातील युवक न वैभव नायकोडी बावीस फेब्रुवारीला दुपारी केस कापण्यासाठी घराजवळील सलोनमध्ये गेला होता. मात्र बराच वेळ झाला तरी तो परत आला नाही, म्हणून त्याच्या आईने पोलिसात फिर्याद दाखल केली. जुन्या भांडणातून त्याचे अपहरण झाल्याचा संशय होता, त्यामुळे पोलिसांनी त्या दिशेने तपास केला. पाच आरोपींना अटक करण्यात आली. आरोपींनी पोलिसांना गुन्ह्याची माहिती दिली. मागील भांडणाच्या कारणावरून या आरोपींनी वैभव नायकोडी याला बावीस फेब्रुवारीला तपोवन रोड अहिल्यानगर येथून कारमधून एम I D C परिसरातील मोकळ्या जागेत आणि तेथीलच एका अपार्टमेंटमध्ये नेऊन सर्वांनी मारहाण केली. त्यात त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर तेवीस फेब्रुवारीला दुपारच्या वेळी आरोपींनी वैभवचा मृतदेह कारमधून शहरापासून जवळच असलेल्या विळद घाटाजवळील केकताईच्या डोंगरात नेला. तेथे लाकडे आणि डिझेल टाकून मृतदेह जाळला. मागे काहीच पुरावा राहू नये यासाठी तेथील हाडे व राख याचीही आरोपींनी विल्हेवाट लावली. वैभव बावीस फेब्रुवारी रोजी रात्री सलूनमध्ये केस कापण्यासाठी गेला होता, परंतु तो घरी परतलाच नाही. त्याच्या आईने सत्तावीस फेब्रुवारी रोजी तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. प्रारंभी चौघांना अटक करण्यात आली, मात्र स्थानिक गुन्हे शाखेने उर्वरित पाच आरोपींना पकडल्यानंतर हा संपूर्ण कट उघडकीस आला.